कृष्णभक्त कैलासवासी विठ्ठल कळसकर यांच्या मुलींनी केली इच्छापूर्ती. अहिल्यानगर जिल्ह्यातील व श्रीगोंदा तालुक्यातील चांडगाव येथील सेवानिवृत्त कृषी सहाय्यक कैलासवासी विठ्ठल मारुती कळसकर हे निश्चिम कृष्ण भक्त होते. तसेच एक स्मितभाषी असलेले व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. आपल्या हयातीत त्यांनी आपल्या कुटुंबातील, नातेवाईकातील व समाजातील दुःखी घटकाला त्यांच्या अडीअडचणींच्या काळात मदत करण्याचे काम केले असून साधू संतांना मदत करून तेथील भक्तगणांसाठी सढळ हाताने अन्नदान करून त्यांची भूक भागवण्याचे पुण्यकर्म त्यांच्या हातून नेहमी होत असे. परंतु गेल्या 8 महिन्यांपूर्वी त्यांना देवाज्ञा झाली आणि त्यांच्या स्मरणार्थ मिरजगाव येथील पंचकृष्ण महानुभाव आश्रमाला महापंगत देण्याची मनोकामना अपूर्ण राहिली होती. ती त्यांची मनोकामना इच्छा पूर्ण करण्याचे काम सुरू आहे. यावेळी महापंक्तीच्या कार्यक्रमाला पत्नी मंदाकिनी विठ्ठल कळसकर, परमपूज्य उत्तमराज दादा धाराशिवकर, प्रदीप कुमार सोपानराव कल्याणकर, सुरेश मधुकर भालेकर, सतीश मधुकर भालेकर, दीपक कुमार दिगंबर महामुनी, विशाल प्रकाशराव भोजने, अनिल दिलीप महामुनी, संतोष उत्तमराव भालेकर, चेतना विजयकुमार कल्याणकर, कमल भाऊसाहेब महामुनी, हिराबाई दिलीप महामुनी, सोनाली संतोष भालेकर, अरविंद गोविंदराव भालेकर, कुमारी अनुष्का संतोष भालेकर, तनिष्क बारवकर, आष्टी तालुका युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कदम, संघटक गहनीनाथ पाचवेल, पत्रकार सोपान पगारे, अमीन शेख व सर्व नातेवाईक, परिवार, आप्तेष्ट उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता बारवकर. आज आम्ही मिरजगाव येथे महानुभाव आश्रमामध्ये आलेलो आहोत. गेल्या 7 महिन्यापूर्वी माझे वडील विठ्ठल मारुती कळसकर सुतार यांचे दुःखद निधन झाले. पण त्यापूर्वी माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की या आश्रमामध्ये यायचं आणि येथील रम्य वातावरणामध्ये येथील साधू संतांना जेवणाचा, सुग्रास भोजनाचा उपभोग करून द्यायचा, अशी त्यांची खूप इच्छा होती. पण 7 महिन्यापूर्वी अचानक त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी माझी आई, माझी बहीण, माझे मेहुणे, माझे मामा आणि आमचे सगळे नातेवाईक आज आम्ही या मावशा या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहोत त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी. आणि माझ्या वडिलांच्या विषयी सांगायचं म्हणजे माझे वडील अतिशय धार्मिक प्रवृत्तीचे होते. म्हणजे वारकरी संप्रदायातले असल्यामुळे पण त्यांचा स्वभाव अतिशय सात्विक होता. कधी कोणाला एक शिवीसुद्धा त्यांनी आयुष्यभरात असा माणूस कोणी पाहिला नसेल की ज्यांनी कधी कोणाला शिवी नाही दिलेली, कधी कुणाशी भांडण नाही, कधी कुणाबद्दल वैर मनामध्ये धरलं नाही, सगळ्यांचे हित चिंतायचे. त्याचबरोबर त्यांचा स्वभाव खूप दानशूर होता. त्यांनी आजपर्यंत इतक्या ठिकाणी दान केलेलं आहे, गुप्तदान केलेलं आहे. अनेक मंदिर उभारणीसाठी त्यांनी देणग्या दिलेल्या आहेत. त्याच्या पावत्या आता त्यांच्या जाण्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्यांचे सगळे कागदपत्र पाहतो तर त्यामध्ये आम्हाला पावत्यांच्या थप्प्याच्या थप्प्या सापडत आहेत. इतकं दान त्यांनी केलेलं आहे आतापर्यंत. आमच्या नातेवाईकांना सुद्धा कोणी अडीअडचणीत असताना सुद्धा त्यांनी खूप मदत केलेली आहे. अनेक संसार त्यांनी सावरलेले आहेत, अनेक गरजूंची मदत केलेली आहे. आणि ह्याचंही कधी त्यांनी श्रेय घेतलं नाही, कधी त्याचं कुणाच्या कानावर सुद्धा जाऊ दिलं नाही की मी अशी अशी मदत केलेली आहे. अतिशय साधं सात्विक व्यक्तिमत्व होतं. त्याचबरोबर त्यांचा स्वभावही इतका अभ्यासू होता की त्यांनी इतकं काही लिखाण करून ठेवलेलं आहे. आता आम्ही त्यांच्या डायऱ्या शोधतो, ते दैनंदिनी लिहायचे. दिवसभरामध्ये काय काय घडलेलं आहे, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काय महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत, कोण आलं गेलं, आज आपण काय केलं, आमच्या जवळच्या घरामध्ये शेजारी बाहेर कोणी आलं गेलं, ह्या सगळ्या घटनांच्या नोंदी ते लिहून ठेवायचे. आता कोणत्या गोष्टीचा रेफरन्स हवा असेल तर आम्ही त्यांची डायरी जर त्या तारखेचं उघडलं पान तर आम्हाला सगळ्या नोंदी मिळतात. अतिशय म्हणजे मनाला पाजर फुटतील असे त्यांचे विचार होते की ते लोकांना इतकं काही ग्रेट समजायचे, स्वतःला खूप साधं समजायचे.